बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
संध्यामठ तरुण मंडळ आणि संयुक्त जुना बुधवारपेठ यांच्यातील चुरशीच्या सामन्यात बुधवारपेठ संघाचा 3-2 गोलने विजय. शाहू छत्रपती KSA football league स्पर्धा. शाहू छत्रपती KSA football league स्पर्धेत आज झालेल्या दुपारच्या सत्रातील सामन्यात संयुक्त जुना बुधवारपेठ आणि संध्यामठ तरुण मंडळ यांच्यातील चुरशीचा सामना बुधवारपेठ संघानं 3 विरुद्ध 2 गोलनी संध्यामठ तरुण मंडळावर विजय मिळवला. तर PTM ब संघानं वर्षा विश्वास तरुण मंडळावर 2-1 गोलनी मात केली. KSA साखळी फुटबॉल सामने छत्रपती शाहू स्टेडियमच्या मैदानावर सुरू आहेत. चौथ्या फेरीतील या सामन्यात दुपारच्या सत्रात दुसरा सामना संयुक्त जुना बुधवारपेठ विरुद्ध संध्यामठ तरुण मंडळ यांच्यात चुरशीचा सामना खेळला गेला. पूर्वार्धात दोन्ही संघांनी अंदाज घेत चढाया केल्या. बुधवारपेठच्या साहिल खोत, हर्ष जरग, सचिन मोरे, पृथ्वीराज निकम यांनी खोलवर चढाई करून संध्यामठची बचाव फळी भेदली. रिंकू सेठनं 12व्या मिनिटाला अचूक गोल नोंदवून बुधवारपेठ संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर हर्ष जरग यानं 40व्या मिनिटाला दुसरा गोल करून संघाला 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. मध्यंतरापर्यंत हा सामना 3-0 असा राहिला. उत्तरार्धात बुधवारपेठ संघाच्या चढाया संध्यामठ संघानं रोखल्या. संयम आणि शॉर्ट पासचा संध्यामठ संघानं अवलंब केला. सामन्याच्या 42व्या मिनिटाला कपिल शिंदे यानं मैदानी गोल करून बुधवारपेठ संघाची आघाडी एक गोलनी कमी केली. इनाई शर्मा, दिग्विजय बसरगे, सिद्धेश चाटे, देवराज जाधव, श्रेयश मार्लेकर यांनी बुधवारपेठच्या गोलची बरोबरी साधण्यासाठी खोलवर चढाया केल्या. इनाई शर्माच्या कॉर्नर पासवर विश्वदीप भोसलेनं 74व्या मिनिटाला अचूक गोल करून 2-2 अशी बरोबरी साधली. सामना बरोबरी राहतो की काय असं वाटत होतं. दोन्ही संघाकडून चढाया सुरूच राहिल्या. शेवटची 6 मिनिटे बाकी असताना संध्या मठ संघाच्या गोल क्षेत्रात गोंधळाचा फायदा उठवत बुधवारपेठ संघाचा संकेत जरगच्या पासवर अभिजित साळुंकेनं 79व्या मिनिटाला गोल नोंदवून 3-2 अशी आघाडी मिळवली. संपूर्ण वेळेत बुधवारपेठ संघानं आघाडी कायम राखत संध्यामठ संघावर 3 गोलनी विजय मिळवला. या सामन्यात अखिलाडू वृत्ती दाखवल्यामुळे बुधवारपेठ संघाचा पृथ्वीराज निकम, शुभम घराळे तर संध्यामठ संघाचा विश्वजित भोसले, अवधूत तिवरे या खेळाडूंना पंचांनी येलो कार्ड दाखवून समज दिली.
दुसऱ्या एका सामन्यात PTM ब विरुद्ध वर्षा विश्वास तरुण मंडळ यांचा सामना खेळला गेला. PTMच्या रोहित देवणे यानं 21व्या मिनिटाला मैदानी गोल नोंदवून वर्षा विश्वास तरुण मंडळावर 1-0 अशी आघाडी मिळवली. परंतु PTM ब संघाला ही आघाडी फार काळ टिकवता आली नाही. वर्षा विश्वास तरुण मंडळाच्या अनिरुद्ध सावंत यानं 31व्या मिनिटाला मैदानी गोल करून PTM ब संघाशी 1-1 अशी बरोबरी साधली. मध्यंतरापर्यंत हा सामना 1-1 असाच बरोबर राहिला. उत्तरार्धात दोन्ही संघाकडून वेगवान चढाया झाल्या. सामन्याच्या 64व्या मिनिटाला वैभव देसाई यांना PTM ब संघाला दुसरा गोल मिळवून दिला. संपूर्ण वेळेत PTM ब संघानं ही आघाडी कायम राखत वर्षा विश्वास तरुण मंडळावर 2-1 गोलनी विजय मिळवला. उद्या मंगळवार 21 जानेवारी रोजी दुपारी 1:30 वाजता वेताळमाळ तालीम मंडळ विरुद्ध BGM sports तर दुपारी 4 वाजता दिलबहार तालीम मंडळ अ विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात सामना खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.